सुव्यवस्थेचं राज्य आहे की नाही असा सवाल उपस्थित झाला.
एक प्रश्न असा आहे की माझ्या अंदाजाने उपमुख्यमंत्री हतबल आहेत,
दोन उपमुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री.
हतबल आहेत, दुसरा स्वतःच्या हाताने हतबल आहे. ज्यांची फाईल दोघं जण चेक करतात त्यांच्यात बळ कुठनं आलं? आणि एकंदरीतच महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती ही फार बोलण्यासारखी नाहीच आहे. उद्या कोणावरती काय होईल हे सांगता येत नाही.
सर, तुमच्या पक्षाकडून मागणी केली जाते आणि एकूणच विरोधकांकडून मागणी केली जाते की गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा.
नाही, गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा ही पॉलिटिकल मागणी ठीक आहे, पण गणपत गायकवाडनी जे आरोप केले आहेत त्याचं काय करायचं? एकंदरच परिस्थिती गंभीर आहे पॉलिटिकल. म्हणजे इतकी राजकीय गचकरण खरूज महाराष्ट्राला कधी झाली नव्हती. ही खरूज आहे आणि ही जाता जाणार नाही. सपट मलम लावा नाही तर सपट लोशन लावा, ही जाता जाणार नाही खरूज. वाटोळं झालंय महाराष्ट्राच्या राजकारणाचं. एक तर पैशाचा पाऊस पडतोय सगळीकडनं. म्हणजे राजकारण कसं करायचं? आपण सामाजिक 80% समाजकारण करतो आणि 20% राजकारण करतो निवडणुकीपर्यंत. इथे तर दैनंदिन जीवनामध्ये राजकारण सुरू झालंय. लोक मारतात, त्याचा व्हिडिओ काढतात, तो पोस्ट करतात, समोरचा माणसाचा गळा दाबला जातो, तो अक्षरशः बकरा बकरा जसा मारतात तसा त्याचा आवाज होतो. तरी गुन्हा कुठला दाखल होतो? 323. लाथा बुक्क्यांनी मारलाय माणसाला, लाथा बुक्क्यांनी. व्हिडिओ आहे तो. व्हिडिओ का चालवला? तर दहशत पसरावी एरियामध्ये, देखो अगर हमारे खिलाफ जाओगे तो ऐसे ही मारूंगा मैं तुम्हें. काय चालू आहे काय? पोलीस म्हणजे इतके पोलीस हातावर हात ठेवून बसलेत.
सर, काल जेव्हा महाविकास आघाडीची बैठक झाली त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा बाहेर आलात पत्रकारांशी बोलल्यानंतर तुमच्यावरती सुद्धा म्हणजे दोन युवक जे आहेत ते तुमचा चोरून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत होते. सुरुवातीला त्यांनी सांगितलं की ते तुमचे फॅन आहेत आणि त्याच्यानंतर ते
नाही, एकंदरीत तिथे जे काय झालं त्याच्यानंतर जी माहिती घेतली ती फारच विचित्र होती. आपला कृष्णा आवटी हा माझं हे करत होता, मी प्रेस कॉन्फरन्स घेत होतो, त्याचं शूटिंग करत होता. त्याच्या मागे दोन पोरं उभी होती. ते शूटिंग करता म्हणजे त्याच्या शूटिंग करता करता त्याच्या कानावर त्यांची वाक्य पडली, अटॅक करू का आता, चांगली संधी, अटॅक करू का? त्यांनी मागे बघितल्या बघितल्या त्यांना कळलं की ह्यांनी ऐकलंय आणि ते तिथनं पळून गेले. त्याच्यातला एक पोरगा आमच्या पोरांनी पकडला, पण त्याच्यावर दया दाखवून माझ्या पीएने त्याला सोडून दिला. पण हे काय चालू आहे इतक्या बिनधास्त?
तुम्ही तक्रार दिली आहे या संदर्भात?
मी तक्रार देतच नाही आजकाल, कारण काही होतच नाही. तक्रार देऊन काय निष्पन्न होणार असेल तर ठीक आहे ना. आमच्या आया बहिणींवरनं शिव्या घालतात त्या ट्विटरवर आणि फेसबुकवर. ह्यांच्या आया बहिणींना शिव्या दिल्या की माणसं 8-8 दिवस जेलमध्ये असतात. आपली जर नाही चालत किंवा नाही किंमत नाही आहे तर त्या नाद्याला लागायचं नाही. आपलं काय, आपलं जीवन असं आहे की शेवटी राजकारणात आलो आहे, जेव्हा माणूस कफन बांधूनच येतो, ठीक आहे ना, आज नाही तो कल, पण लढेंगे जरूर.
कोणी तुमच्यावरती अटॅक करणार?
दुसरी घटना घडली ती म्हणजे गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्या संदर्भातली. सध्या गणपत गायकवाड त्यांना सगळ्यांना कळवा पोलीस स्टेशनलाच ठेवलेलं आहे, पण प्रकार हा कालचा आहे. काय वाटतं, एकूण सामाजिक परिस्थिती बिघडली आहे का म्हणू शकतो?
असं नाही, पोलिसांची दहशत संपवली ठाण्यातली. ठाण्यामध्ये फक्त विरोधी पक्षांच्या आमदारांना, विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांनाच तडीपारीच्या नोटीस, सांगतील त्याच्यावर गुन्हा. हे माझ्याबद्दल घडलंय ना. 3 वर्षानंतर माझ्या विरुद्धचं मेडिकल सर्टिफिकेट आणलं जातं, हे आश्चर्यकारक आहे. 3 वर्षानंतर मेडिकल सर्टिफिकेट मिळतं का? स्वतः ACP जो माझ्या याची चौकशी करत होता तो लोकांना धमकवायचा की तुम्हाला लाईफ टर्म लागेल, तुम्हाला अशी सजा होईल, तुम्ही माफीचे साक्षीदार व्हा. माझा माफीचा साक्षीदार करण्यासाठी 2.5 कोटी रुपये दिले गेलेत. 2.5 कोटी रुपये हे कोणी कोणाला दिले, वेळ आल्यावर कधीतरी सांगेनच मी. ज्या पद्धतीने पोलिसांचा वापर केला जातोय, ज्या पद्धतीने पोलिसांचा वापर केला जातोय, हे पोलीस खात्यासाठी योग्य नाही, हे महाराष्ट्रासाठी योग्य नाही आहे. महाराष्ट्रामध्ये एक राजकीय संस्कार होते, द्वेष होता, सूड होतं, पण इतका टोकाचा म्हणजे वैमनस्य, टोकाचा द्वेष हा महाराष्ट्राने कधीही पाहिलेला नाही. म्हणजे आम्ही तर, मी जेव्हा डिबेट करायचो 2002 ते 2014पर्यंत, 13पर्यंत मी जायचो, देवेंद्र भाऊ म्हणजे देवेंद्रजींशी माझं वाद झाला आहे, मुंडे साहेबांशी माझे वाद झालेत, माझे खडसे साहेबांशी वाद झालेत, असा एकही प्रवक्ता नाही ज्याशी माझा वाद नाही. पण बाहेर आल्यावर दोघं एकमेकांना हात मिळवायचो, चहा प्यायचो, टिंगल मस्करी करायचो. तुम्ही माणसाला इतकं चेपता, इतकं चेपता की तो हतबल होतो, हतबल. आणि मग त्या फ्रस्ट्रेशनमधनं त्याच्या हातनं जे घडतं, खरं तर गणपतचं हे वागणं चुकीचं आहे, म्हणजे कोणीही त्याचं समर्थन करणार नाही. हे तर वाक्य अगदीच घाण आहे की मला पश्चाताप पण होत नाही. केलेल्या गुन्ह्याचा पश्चाताप होतो, माणुसकी असेल तर, मानवता असेल तर. पण म्हणजे तुम्ही विचार करा की माणसाला ते वैफल्यग्रस्त करतात पोलीस, ते कितपर्यंत जाऊन करतात.
आणि कारण का मी स्वतः अनुभवला ना, तुम्ही माझ्यावर जेव्हा 354 टाकलीत, तुम्ही माझ्यावर जी ही खोटी ह्या ह्या इथे मारामारी झाली त्याची केस टाकलीत, तुम्ही मला 2 दिवस जेलमध्ये बसवलात, माझ्यावर खोटी ती माझ्या एक जुनी केस परत ओपन केली, त्याच्यात खोटे खोटे एव्हिडन्सेस तयार केले. आणि मी नाव घेतो, त्याचं नाव ACP Kabdule, जो माझ्याविरुद्ध सगळं करत होता, पोलिसांना धमकवत होता, पोलिसांना रडवत होता.
सर,
आणि कोणाच्या सांगण्यावरनं करत होता?
त्या
आणि मी अजून सांगतो, हे पण मोठ्या मनाने मी सांगतो की एकनाथ शिंदे हे अतिशय मनाने अतिशय चांगला माणूस आहे. मी त्यांच्याबरोबर आज जवळजवळ 25 वर्ष आहे, 25 नाही जास्तच, पण त्यांच्या आजूबाजूचे जे काही गोतावळं आहे ना ते खतरनाक आहे. हा माणूस कोणाचंच वाईट करेल असं मला कधीही वाटत नाही, पण घेरलेच इतक्या लोकांनी आहेत की ते लोक वाटोळ करणार आहेत.
काल गणपत गायकवाड यांनी देखील थेट आरोप केलेले आहेत की श्रीकांत शिंदे यांच्या वेगवेगळ्या कारण ह्याच्यामुळे दबावामुळे मला असं करावं लागलं शेवटी, आणि एकनाथ शिंदे यांनी देखील त्यात लक्ष घातलं नाही, त्यामुळे या सगळ्या गोष्टी.
नाही, आता ह्याच्यात मला बोलायचं नाही, हे फार फार आधीपासून हे शिजत होतं. हा जो म्हणजे वाफ आहे ती वाफ अगदी त्या कुकरच्या टोकापर्यंत आली होती आणि ती फुटली. खरं तर समोरासमोर कोण असेल तर ज्येष्ठ राजकारण्यांचं काम असतं बोलून घ्यायचं, समजवायचं, अरे बाबांनो असं वागू नका, चला एक वार आहे, काय असेल तू तुझ्या पक्षाचं काम कर, तू तुझ्या पक्षाचं काम कर, चल दोघांनी आपापल्या पक्षाचं काम. लोकशाही म्हणजे काय? I agree to disagree. माझं तुमचं पटत नाही पण ठीक आहे ना, तुमचं मला तुमचे विचार खोडून काढावे लागतील मला. गोळी हे उत्तर नाही, छळवणूक हे उत्तर नाही, पोलिसांचा वापर करणं उत्तर नाही. ठाण्यामध्ये निव्वळ पोलिसांचा वापर केला जातो, वापर. माझ्या मतदारसंघामध्ये माझ्याच कार्यकर्त्यांना तडीपारीच्या धडाधड धडाधड नोटिसेस येत आहेत. का? कारण आम्हाला काय कारण कळत नाही की कसंही करून जितेंद्रला त्रास द्या आणि संपवा. मी लढणार आहे म्हणून ठीक आहे, आणि मी टेम्पर लूज करत नाही, मी ठीक आहे, मी एका सेकंदासाठी माझं टेम्पर लूज होतं, परत मी फटकन खाली आणतो. जेव्हा माझ्यावर 354 टाकली तेव्हा माझ्या मनाला किती वाईट वाटलं असेल. ज्या स्त्रीला मी सांगतोय की तुम्ही बाजूला व्हा, गर्दीत जाऊ नका, माझं टेप आहे, ती टेप असताना पोलिसांनी माझ्यावर 354 टाकली.
आणि बेशरम पोलीस अधिकारी मला सांगतात काय करणार साहेब, वरनं फोन आला ना. अरे वरनं फोन आला म्हणजे म्हणजे मी तर घाबरतो कधी एखादी बाई जाऊन सांगायची बलात्कार केला आणि बलात्कारची केस रजिस्टर्ड व्हायची आणि अटक पण व्हायची. अशी अवस्था पोलिसांची करणं हे दुर्दैवी आहे. पोलीस हतबल आहेत. असं नाही की पोलीस हे मनापासून कळत आहेत, पोलीस हतबल आहेत बिचारे, करणार काय? उद्या दुसऱ्या सेकंदाला बदली होते. बदली झाली की जो बदली करणार असतो तो व्हॉट्सअपवर स्टेटस टाकतो की मी या माणसाची बदली करून आणली. म्हणजे अख्ख्या ठाण्याला करतो हा किती पॉवरफुल आहे. अरे हे काय चालू आहे हे तर बघा. बदलीचा स्टेटस ठेवला जातो आणि तुम्ही त्या माणसाची बदली केलेली असते, तुम्हाला कळत नाही काय चालू आहे. तो प्रामाणिक पोलीस अधिकारी फक्त प्रामाणिकपणाने चौकशी करत होता म्हणून तुम्ही त्याची बदली करून टाकलीत.
सर, आज पण गणपत गायकवाड आणि इतर दोन आरोपींना ज्या कळवा पोलीस स्टेशनमध्ये आणलं होतं त्या भाजपचे आमदार निरंजन डावखरे जे आहेत ते कळवा पोलीस स्टेशनला पोहोचले होते. तासभर बंद दाराआड चर्चा केली. जाताना त्यांनी सांगितलं नाही की कोणत्या मॅटरसाठी जात आहेत, मात्र आल्यावर त्यांनी सांगितलं की मी माझ्या पर्सनल मॅटर म्हणजे NC तक्रार दाखल केली.
मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही, मला माझं काय घेणं देणं नाही. कोण कोणाला भेटायला जातं, कोण गेलं नाही गेलं, माझं काय करायचं त्याच्याशी.
सर, घडल्या प्रकरणावरून एकूणच महाराष्ट्रामध्ये काय?
प्रयत्न केला.
सर, हिंदी में जानना चाहेंगे छगन।
सर, हे निवडणुकांचं ए थांब. सर, हे वर्ष निवडणुकांचं आहे. पोलिसांची भूमिका आणि अशा घटना घडतात मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये, कसं बघता याकडे?
मला वाटतं निवडणुकींपर्यंत महाराष्ट्रात कमीत कमी 20-25 मर्डर झालेले असतील. ही अतिशय घाणेरडी परिस्थिती आली आहे. मी आजचा ठाण्यातला केळकर आणि मी हे सिनियर मोस्ट पॉलिटिशियन आहोत. ठाण्यातले सिनियर मोस्ट पॉलिटिशियन मी आणि केळकर आहे. केळकर आणि मी अजूनही मित्र आहोत, चांगले मित्र आहोत. ए संजय आणि ए बंटी म्हणणारा संजय आहे. आम्ही नाही आलो बोललो का असं असं कधी. हे आत्ताच का सुरू झालंय? हे वैमन्यस, हे सूड, हे आत्ताच का सुरू झालंय? असं राजकारण कधीच महाराष्ट्रात झालेलं नाही. आणि असा सत्ता मिळवण्यासाठी असा वापर होणार असेल पोलिसांचा, पैशाचा, राजकीय म्हणजे तुमच्या शासनाचा, तर निवडणुका लढायच्याच कशाला? निवडणुका आत्ताच्या पोलिसांच्या बदल्या ह्या पूर्ण पॉलिटिकल आहेत की तुम्ही ठरवून ह्यांच्या कार्यकर्त्यांना आत टाकायचे आणि आमच्या माणसाला निवडणुका जिंकून द्यायचे. आता जनता हे होऊ देणार नाही ती गोष्ट वेगळी, पण हे सगळं पॉलिटिकल प्लॅनिंगने केलेलं आहे. ज्यांचे टर्म कंप्लीट नव्हत्या त्या पोलिसांना उचललं कसं तुम्ही? बरे कोरटकर, माझ्या मुंबऱ्यातला कोरटकर किती करप्ट असो, त्याचा टर्मच संपली नव्हती, तुम्ही उचललं कसं त्याला? लोक मॅटमध्ये जायला घाबरतात. कमिशनर विरुद्ध कोण मॅटमध्ये जाईल? सरकार विरुद्ध कोण मॅटमध्ये जाईल?
कित्येक पोलीस अधिकारी आहेत ज्यांचं टर्मच कंप्लीट झाली नव्हती आणि तुम्ही तिथनं त्यांना उचललंय. कायदा आहे 3 वर्ष झाल्याशिवाय उचलू नका म्हणून. जर इलेक्शनचा वेळ असेल तर इलेक्शन कमिशन उचलेल. तुम्ही कोण? कायदा पाळायचाच नाही. तू माझा आहेस ना, करशील ना 2-4 जणांना अटक, ए त्याला देते पोलीस स्टेशन. असं जर चालणार असेल तर कसं चालेल? मी माझं सांगतो, माझ्या कमीत कमी 20 कार्यकर्त्यांना तडीपारीच्या नोटीस आहेत 2-2 गुन्ह्यांसाठी. आम्ही नावं देतो, करा ना तडीपार. ज्यांच्यावर 6-6 गुन्हे आहेत, बलात्कारापासून अनैसर्गिक संभोग करण्या इथपर्यंत गुन्हे आहेत. काय तोंड गप ठेवून बसायचं, काय होणार नाही माहिती आपल्याला, काय होणारच नाही आहे.
सर, हे वर्ष निवडणुकीच असलं तरी आता राज्यसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत. कसं बघता की आता निवडणुकीची समीकरणं किती बदलतात?
हे ते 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 राज्यसभा बिज्यसभा काय नसते. लोकांना शासन निवडायचं असतं आणि त्या शासनाने सगळं करायचं असतं. हे राज्यसभा बिज्यसभा हे चिल्लर असतात, त्यांचं काय निवडणुकांमध्ये होत नसतात, पैसे घेऊन मतं फुटतात.
सर, छगन भुजबल जी ने कहा कि 16 नवंबर को मैंने।
पण गेल्या राज्यसभा.